आजूबाजूला आपण बघतो की आपल्या खूप सगळ्या घडामोडी होत असतात की मोठ्यांसोबत होत असतात, ज्याची पण सुरुवात लहानपणापासूनच होते. काही क्षण आता पण हल्ली पेपरमध्ये वगैरे वगैरे खूप सगळ्या न्यूज चालतंय की कलकत्तामध्ये हे झालंय ते झालंय. त्या बाबतीमध्ये तुम्ही अजून तरी लहान आहे, तुमच्या कानावरती त्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळत आहे, पण त्यांचा अर्थ तुम्हाला समजत नाहीये की नेमकं हे आपल्या आजूबाजूला चालतं काय. पण ही गोष्ट समजण्यासाठी एक गुड टच आणि बॅड टच, ज्याला आपण म्हणतो की चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श, अशा दोन गोष्टी असतात. ते मी तुम्हाला कृतीद्वारेच आता करून दाखवणार आहे. हल्ली शंभरांमधला एक मुलगी आणि हजारमधला एक मुलगा या याची बळी पडतो की आजूबाजूला जेव्हा असतो, आपल्या आजूबाजूला काका मामा आपल्याशी बोलत असतात, पण आपल्याला कधी कधी जाणवत सुद्धा नाही की आपल्याला आपल्यासोबत होत. हॅलो, आता जर मी डोक्यावरती थाप मारतीये तर म्हणजे हा कुठला टच झाला? हा गुड टच झाला, कारण मी तिला शाबासकी देते. त्यानंतर मी हिच्या गालाला अशी ओढतीये म्हणजे हिचं मी जस्ट लाईक तिचं कौतुक करतेय वगैरे, हा कुठला टच झाला? Good touch. मी हिच्या नाकाला स्पर्श करते म्हणजे हा कुठला झाला? Good touch. तिच्या पाठीवरती शाबासकी देते म्हणजे कुठला टच झाला? गुड टच झाला. पण आता जर का मी हा असं तिला करते आहे तर हा कुठला टच झाला? वाईट. This is a bad touch. त्यानंतर असं मी करते हा कुठला टच झाला? This is a bad touch. जेव्हा आपल्याला कोणी आजूबाजूला हे असं करतंय तेव्हा डिरेक्टली आपल्यामध्ये तेवढी शक्ती असली पाहिजे की आपण डिरेक्टली नो म्हणायचं त्यांना, नको, थोडं बाजूला सरका, आपल्याला ते कळायला पाहिजे. आता मला सांगा, मी जे तुम्हाला सांगितलंय ते आता हा कुठला टच झाला? This is, हा कुठला टच आहे? मी हे करते, हा कुठला टच झाला? पण आता मी समोर हे करते, हा कुठला टच झालाय? पाठीवरती शाबासकी देते, हा कुठला टच झाला? हे तुम्हाला सर्वांना लक्षात आलंय ना? आता इथून पुढे जर तुम्ही आजूबाजूला आजूबाजूच्या परिसरात वावरताय आणि तुम्हाला जर कुठल्याही मोठ्या व्यक्तीनी, मोठा व्यक्ती असो अथवा मोठा दादा असो, त्यांनी जर असं केलं तर त्याला काय म्हणायचं? नाही. Directly say no. Okay, कळालं सगळ्यांना? आता ही गोष्ट तुमच्या लक्षात राहील?